आज सोसायटीत जावाच लागणार आहे बहुतेक मला. आज मीटिंग आहे, थोडा वेळ बसतो आणि जातो. टाइम आहे अजून. आपल्या शब्दाबाहेर कोणी जातच नाही, कुठलाच सदस्य जात नाही आणि जाणार बी नाही. पण बागायतदार होण्याचा काहीतरी फायदा झालाय मला निदान. हे आमचा भाऊ कुठं हिंडतोय काय माहीत, नुसतं गायराटवाने फिरतोय, इकडं फिर तिकडं फिर, त्याला वळणच नाही राहिलं. त्याला जरा सांगावं लागेल समजून जरा, म्हणजे जरा जागेवर येईन. हवेत उडतोय सध्या, पैसा बक्कळ आहे ना, त्याच्यामुळे हे सगळं होते. तिकडं मळ्यात कामगार लावलेली इथं कामावर, तिकडं लक्ष द्यायचं तर हे कुठंतरी भटकतोय गावातच.
अरे गाडी तर घरी दिसते, मी इकडे रानातच बघतोय. दादा घरी दिसतोय.
विचारपूस नाही काय नाही, त्याला अजिबात वळण नाही राहिलं, त्याच्याकडे लक्षच द्यावं. आला आला आला.
ए दादा, तू घरी बसलाय, मी तिकडे रानातच बघतोय.
आणि मी म्हणतो इथं कुठं कसा ना गेलाय कुठं?
अरे मग आता गाडी दिसल्यावर मग आलोय, म्हणलं दादा आलाय, मला चावी दी.
तुला कशाला चावी लागत?
अरे मला जायचं गावात.
अरे गावात तर मला जायचे, आज मिटिंग आहे सोसायटीची, असं काय करतो?
तुला जायचं? अरे मला जायचं गावात. का तू तू काय अजिबात कुठं जाऊन देत नाही.
मग तुझं काय एवढं महत्वाचं काम नाही, तू तिकडं मळ्यात बघावा जरा, कामगार येते काम करतेत, त्यांच्यावर लक्ष कोणी द्यायचं?
अरे
मी ठाऊन बघू आता तिथं.
अरे कवर मळ्यात लावितो, सगळीच मळ्यात, ती वहिनी मळ्यात, सगळीच मळ्यात ही करतो आणि तू आईस मध्ये ही कर, घरी बसून राहतो.
अरे मग माझ्यानंतर तू जबाबदार माणूस आहेस ना घरातला.
अरे हाय, पण मला बी काम आहे, ती गाडी आजच्या दिवस.
अरे तुझं काय काम आहे, मी करतो काय असेल ते, तू कशाला जातो? मला जायचंय, मिटिंग आहे आज.
मला 400-500 रुपये खर्च आहे, दी गाडी दी आजच्या दिवस.
आता पैसे तर काय सध्या नाहीत माझ्याजवळ, मी आणतो गावात गेल्यावर.
अरे मी पैसे मागितले तुझ्याकडे कधीच नसत्यात.
अरे नसतेत म्हणजे आता नसतेत नसतेत, त्याला काय आता पैशाला कारण सांगता येते का काय?
अरे पण आपल्याकडे कमी आहे का मग आणणार ना नाही तर.
अरे मग गावात गेल्यावर आणतो ना, तुला काय नाही म्हणलो, पण आता नाहीत खिशात माझ्या.
आता नाही काय लागा, बाकीची माणसं आईस करतात, माझे जोडीदार त्यांच्याकडे दोन दोन गाड्या चार चाकी बी इथं.
मग त्यांना वाटोळ करून घ्यायची, तुला घ्यायचंय का वाटोळ करून?
अरे पण आपल्याकडे कमी नाही ना, आपल्याला दोन्ही गाड्या घे ना मग, दोघं निघालो की तू मला देत नाही.
अरे पण गरज नसताना कशाला घ्यायची? मोकार आपलं तेल जाळीत बसायचं गाडीला, काय करायचे?
अरे मग आली ना अडचण, आता मला जायचंय तुला जायचंय, तू देतोय का मला गाडी?
अरे मग मी जातो ना, मी जातो, तू इकडं मळ्यात बघ.
तू असंच येला का काय?
कायम म्हणजे?
मग काय काय मी मागितलं की तुझ्याकडे कायमच फुकणी आपटलेली, पैसे म्हणलं की आहे नाहीच.
अरे तू काय बोलतो, तुझ्या जिभेला हाड आहे का काय?
आता मग काय म्हणतोय मी?
तुला तळ हातावरच्या फोडाप्रमाणे जपलाय मी आयुष्यभर, आणि आता म्हणतोय तू.
अरे जपलाय पण आता जपकी मग, आता पैसेच देत नाही तुम्हाला, मग 2 रुपये लागत आहेत मला, जोडीदार आहेत गावात.
अरे मग तुम्हाला काल म्हणायचं ना.
आता म्हणलं असते ना तुझ्याकड.
नाही आता शिल्लक म्हणून गावात तेच त्यासाठीच जाणार आहे मी, ती मीटिंग पण आहे, पैसे आणतो आणि तुला देतो. का तुला जरा दम निघवत नाही काय?
आता जोडीदार थांबल्यात मायन, मला खबर दम दारा लावतो मग ते.
जोडीदार काय मला विचारून थांबवलेत का तो?
बर मग तुला विचारून नाही थांबले, त्यांना म्हणलं मी आलो दादा कोण पैसे घेऊन.
बरं अचानक कुठं मिळणार का? आता झाड हलवायचे काय तिथं?
आमच्या दादाच्या खिशात कायमच मोकळा आहे.
हे बघ तुला आहे ना जास्त झालंय मला वाटतं. पैशाची काय बँक आहे का आपल्या इथं घरी?
अरे बँक नाही दादा, पण माणूस खर्च आहे ठेवीत ना का काहीतरी 10-5 रुपये जवळ.
अरे होतं ते संपलं, आता काय करू मग? डोकं फोडून घेऊ का माझं?
अरे राब राब राबतोय ते 10 एकर ऊस सांभाळितोय, ते आखी शेती सांभाळितोय, तरी का काय बापाला तर म्हणला मी तुला फुलासारखं सांभाळीन, आणि असं सांभाळितोय मला.
अरे फुलासारखं नाही तर काय वाळून गेलास काय तू?
अरे त्या वहिनीला बी काम कर करू जॅम केलंय, ते बायांना बी सुट्टी नाही देत, आणि तू असतो बसून राहतो.
हा? अरे मग बाया आता आपल्या जमीन तेवढी म्हणलं बाया जाणारच ना आपल्या कामाला,
आणि तो कुठं खोर तरी धरतो का? आख मीच बघतोय तिकडं.
आणि मग ही बाकीचं बघावं लागत नाही काय मला?
अरे तुला बाकीचं बघावं लागत, मग पैसे मागितलं की.
थांब थांब थांब, तू मला वाटतं कवाच बोलत नाहीस मला, आज काय भानगड आहे तुला? कोणी भरवलंय नेमकं?
अरे तू कारभारी दादा घरात.
मग आहे ना मग तसाच मान सन्मान दे ना मला, का तू लागला माझ्या काय बी बोलाय?
अरे असं पैसे मागितलं की म्हणतो खिशातच नाही, मला गावात जावं लागल.
अरे मग नाहीत आता, नाहीत नसल्यावर काय घेऊ दगड हाण माझ्या डोक्यात.
अरे एवढी अंडरपॅन्ट फाटली माही माग, एवढं कष्ट करून काय उपयोग आहे त्याचा?
अरे फाटली तर सांगायचं ना मला, आणली असती ना म्या.
तुला काय मग सांगतोय का, तुझ्या ध्यानात नाही राहत आणि काही नाही.
अरे काम असतात माझ्या मागे तेवढे, इसरतो एखाद्या वेळेस.
बाबा तुला जायचंय ना गावात, जा मापला. मी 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 नको नको नको, मी मापला मी जातो तिकडे रानात जातो मी, मला नको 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 मापला मी जातो, तू जा.
नाही बरं तू जा, दर चावीच देतो तुला, दर दर. नाही नाही जा रे, तुला जायचं जा. याच्या नक्की डोक्यावर परिणाम झाला, याला कोणीतरी भडकिवलाय, त्याच्याशिवाय नाही ह्यो असा बोलणार. आतापर्यंत एकही दिवस कधीच माघारी न बोलणार, ह्यो मला माघारी बोलतोय म्हणजे याला नक्की कोणीतरी भेटलेला आहे. बरं मीच येतो जाऊन आता.
या दादाला आहे ना असं म्हणल्यावर लय चांगलं, ही जित्रा भाऊ उपाशी मारल्यात निसता बसतो, याला का हिंडायचं म्हणल्यावर कटाळा नाही, आणि मला जायचं म्हणलं की नको म्हणतो, तपून जातो.
अय शिवा, अरे का लय गणगण उभी बसला?
का
फोन लावतो फोन लागना. सर पलीकड.
काय सांगू, अरे या दादाला पैसे मागितले, मस्त जायचं होतं गावाला ते.
तुला मागच म्हणलं होतं का गी वाटून मग नुसतं सालकरी गडी असल्यासारखं काम करतोय तू.
अरे हे दादाला का कावा पैसे मागितले की देतच नाही.
तू बोलतच नाही, काय पैसे देत नाही दावा.
काय बोलू आता, ते मोठा भाऊ आहे, काय बोलायचं त्याला लय.
मी वाट बघून बघून तिकडं आपल्याला जायचं होतं का आज कुठं.
मग म्हणूनच मी दादाला म्हणत होता अरे मला गाडी दी, पैसे दे 400-500 रुपये.
काय गाडी नाही, पैसे नाही, तू बी नाही, काहीच नाही.
मग काय करणार दादा, ऐका ना, मला माझ्याकडे पैसेच नाही.
तू तुला एक सांगतो मी, तू डायरेक्ट सरळ स्पष्ट म्हण, मला माझी वाटणी दे.
काय म्हणू?
त्याकडे मरणाच पैसा. अरे एवढे ऊस 10-10 एकर ऊस आहे, तुम्ही पैसे करता काय?
अरे ही बरोबर आहे.
हा
अरे मला खर्च आहे ना त्याच्याकडं कुठं ठेवतोय काय कळा ना.
हा तुला खर्चा रुपया नाही. हा
बरोबर आहे लागा, मी ना हे डोकं लावू का मग?
एक दिवस आठवड्यातून एक दिवस तू खर्च करतोय आणि बाकी 6 दिवस मलाच का गाडी तुई.
अरे मग काय करू, मला पैसेच नाही तर काय करणार मी?
अरे गावात मी म्हणतो तुला उभा करायचं इलेक्शनला आता.
अरे मला सरपंच काय करतो गावात? इथं हक डोंगावा अंडर पॅड फाटली ती आणि ना मला, आणि तू सरपंच करायला निघाला गावात.
आईला आमच्या वार्डात जागा नाही, तुमच्या वार्डात सरपंच जागा निघाली म्हणून म्हणलं तू करशील खर्च, हाय पैशावाला बी, तर तू असा म्हणतो म्हणलं कसं रे?
अरे ह्यो दादा 500 मागितले तर द्याय ना, पैसा लावा लागन तिथं.
हो तुला सांगतो सरळ सरळ, तू 5-6 बी पहिल्यापासून सालगडीची गड्यावरीच काम करतोय, खोरे चोडतोय.
मग काय करू?
तू डायरेक्ट तुझ्या दादाला सांग काय मला माझं व्हायलं पाहिजे.
लावतो डोकं मी.
हा ही म्हण, मी तुला पहिल्यापासून सांगतोय, त्यो तुझा भाऊ तुला तसा काय वर येऊन देणार नाही, त्यो तुला काम करू करूच मारणार.
पण सरपंच आता काम तर करावंच लागत, बघत होय तू आता काय मी येतोय.
हा हा तू कायमच खायच खोरं घेऊन, नाही तर कुठंतरी गुरांना खायला टाकतो, नाही तर कुठंतरी काहीतरी चाललंय तू काहीतरी काम.
पण दत्तोबा ह्यो शब्द दिलाय बरं का मला, मला सरपंच करावं लागेल.
हा
मी
अरे मीच राहिलो असतो पण आमच्या वार्डात जागा नाही ना.
आमच्या वार्डात मोकळी का?
हा तुला करायचं मग पॅनल टाकतो आपण.
मग काय ना, मग मी दादाला आहे ना, बघ आता तू
हा चल मी खर्च करतो, चल.
करशील ना पण?
हा चल, काय तुझ्याकडे पैसे नाही, तू भिकारी झाला पार, आणि सरपंच व्हायला निघालाय.
मग चल. नाही नाहीच माझ्याकडे तर आता कुठून खर्चू?
चल बघू काय असेल ते.
चल मला सरपंच तर करशील ना, चल मग.
हा.
अरे शिवा कुठं गेला काय माहिती बुवा आता. त्याला काम सांगितल्यावर कधी तो ऐकन. मळ्यात गेलाय का कुठं गेलाय काय माहित, घरी तर काय दिसा नाही. शिवा कशाच तो काय जाग्या वाचतो का इथे? त्याला सवय लागली भटकायची इकडे तिकडे, कोणाच्या नादाने फिरतोय काय माहित. अलीकडे जरा कोणाच्या तरी नादाने टोकारच झालाय बरं का ह्यो. आणि पैसे मागतोय कशाला द्यायला पैसे, कशाला पैसे पाहिजे त्याला? इथं कामं पडलेत मळ्यातली किती, ती दिले सोडून आणि नुसतं पैसे पैसे करीत राहतो. पैसे काय झाडाला उगवतेत काय इथं? एक तर मग बँकेत पैसे शिल्लक नव्हते म्हणून मला तसंच माघारी यावं लागलं.
आता ती कधी आणणार बँकन कधी देणार त्याचं तर कुठं तपासच लागाना, कुठं गेलाय काय माहीत. शेफारले अलीकडे याच्याकडे ना चांगलं बघावं लागेल, नाही तर कुणीतरी माणूस याच्या पाळती उठवावं लागेल. तो कुणाला भेटतोय नेमका, कुणा संग जातोय, काय करतोय ही बघावं लागेल. अजिबात मळ्याकडे लक्ष नाही याचं अजिबातच. आता मला जावं लागेल झकमारी तिकडे मळ्यात बघायला. कामगार लावलेत, ती कामं करतेत का नाही का, नुसतेच पगार घेऊन जातेत. लक्ष कुणी द्यायचं? ही बारका भाऊ म्हणून त्याला चांगला जपलाय आतापर्यंत, आणि ते म्हणून तुम्हाला पैसे देत नाही. पैसे कशाला लागते त्याला? कुठं गेला फोनच करावा लागेल त्याला. नुसता टोकारपणा वाढलाय त्याचा अलीकडे. कुठं गेला? हां
आपण ज्या नंबरवर कॉल करीत आहात तो सध्या बंद आहे. कृपया नंतर प्रयत्न करा.
घ्या.
जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वो अभी स्विच ऑफ।
फोनच कशाला वापरीत असेल काय माहिती. याला फोन दिला हीच चुकीचे, फोन सुद्धा बंद करून ठेवलाय म्हणल्यावर पार ही गाबड आहे ना कामातून गेलंय पार. याला चांगलं वळण लावावं लागणार आहे आता. फोन वापरून उपयोग तरी काय आहे त्याचा? काय सांगावा आणि काय करावा. आणि बापाला तर वचन दिलंय याला नीट सांभाळायचं. कसं सांभाळावं याला? भाकरी द्यायच्या तरी लायकीचं आहे का ह्यो? पण काय आता जगाच्या लाज काज त्याला सांभाळावं लागते. बघतो आता आल्यावर त्याला येऊ दे फक्त, चांगला तासडतो त्याला आणि मळ्यात नेऊन गाडीतो त्याला, जरा काम करायला लावितो. नुसता हिंडतोय गावभर कुठं.
झुम बराबर झुम शराबी, झुम बराबर झुम शराबी, झुम बराबर झुम शराबी. ए दाद्या, फडून टाकीन, तोडून टाकीन.
कोण आहे रे?
ए दाद्या का फोद्या,
शिवा? अरे काय अवतार केलाय तुला?
अवतार कसा आहे?
अरे तुला काय लाज बीज काय?
अरे लाज आहे, अवतार हे सगळं आहे माझ्याकडं.
अरे तू दारू प्यायलाच खुशाल.
मग काय करू?
अरे कोणी पाजली तुला?
ए आता मला सरपंच व्हायची. सरपंच
सरपंच?
सरपंच नाही तर काय, सरपंच होणार आहे सरपंच.
अरे तुझं का डोकं फिरलं का? कोण म्हणलं तुला सरपंच होणार आहेस?
अरे त्या दत्तोबाच्या वार्डात जागा नाही म्हणून तो थांबलाय. आपल्या वार्डात आहे ना एक जागा शिल्लक आहे.
म्हणजे तुला दत्तोबा म्हणला काय असं?
दत्तोबाने सांगितले मला तुला सरपंच करतो.
अरे ते दत्त्याच पाडला आता मागच्या वेळेस, आणि तो काय तुला करणार आहे?
अरे तो त्याच्या कर्माने पडला, आपले नशीब कसं आहे.
अरे तुला कळत का, अक्कल आहे का जाग्याव?
अरे कोणाला ठेवतो, जाऊ दे एक पंचवार्षिकला जाऊ दे आपलं, जाऊ दे.
तू जरा आता नसेत आहे त्याच्यामुळे ना तू जरा शांत राहा थोडस.
अरे तू ऐक माझ, मला सरपंच कर.
काय ऐकायचंय तुझं?
सरपंच काय असं खिशात घेऊन फिरतेत का काय सरपंच पदाचं?
मग नाही तर ना, मग जाऊ दे ना, हे पैसे बिशे वाटव ना लोकांना.
कशाला पाहिजे वाटायला पैसे?
अरे असं पिऊन पिऊन लोक टांगाट गेली की मतदान देणार.
अरे त्या दत्त्या तुझं वाटोळ करीन, तू त्याच्या नादी नको लागू.
काय वाटोळ करतोय तो मला गॅरंटेड सरपंच.
त्याच्या काय आता तुला बोलायला मग तुला कळतं का काय तुला?
काय कळायला म्हणजे काय, मी काय भाव वाटले का?
मग आता काय शेणा म्हणते काय तुला असा?
असं जावं मला सरपंच करतो का?
अरे सरपंच पद काय असं कुणाला मिळतं का?
बोल.
बावळट झाला का तू?
मग माझं वायला देऊन टाक.
व्हायला?
हा वायला दे चल, मला जमणार नाही अजिबात. तुला पैसे मागाय 10-12.
अरे तुझं आता का मुस्काट फोडी ना मी धरून आता तू त्या दत्त्याने सांगितलं काय तुला व्हायलं की म्हणून?
हा मग अरे त्याने काय सांगायची गरज आहे, मला काय कळत नाही का? तू सरपंच कर, नाही तर मला व्हायला देऊन टाक चल. हो दाद्या, मला एक तर सरपंच कर, नाही तर मला आत्ताची आत्ता व्हायला दे.
तुला सांगतो वावर मिळणार नाही तुला अजिबात.
अरे का नाही मिळणार?
का नाही मिळणार म्हणजे?
शिवानी तर प्रकरण वाढून
म्हणजे
तो
ठेवलंय.
माझा हिस्सा नाही का?
इकत घेतलं का? तो घेतलंय का इकत सांग मला.
माझ्या अंगलट नाही न्यायचं,
अरे मी नाही घेतलं पण बापाने हे केलेलं आहे ती.
तू लय येड्यावाने करू नका, तुझं मुस्काट फोडीन मी धरून सांगतोय तुला.
जावं लागेल पाव.
तुला वावर नसलं द्यायचं तर मला सरपंच कर.
सरपंच पद मिळणार नाही तुझ्या. कुणी ठेवले तुला सरपंच पद?
अरे मला बाकीचं माहित नाही.
तुला व्हायला मिळणार नाही, तुला मी आताच सांगतोय.
अरे मिळणार नाही म्हणजे काय?
तू शिवा,
काय बोलतो तू? ए मी एक एकर विकीन माझा, पण सरपंचच होणार.
अरे कुणालचा एकशीन आहे का तुझ्या नावावर?
तू मला व्हायला दे.
गप बस, तुला सांगतो ना, मुस्काटच फोडीन तुझं.
तू आज देत नाही म्हणजे काय?
तू कोणावर हात टाकला तुझ्या लक्षात येतंय का?
कोण म्हणजे काय? तू काय
मोठ्या भावाला हानी तो, लाज वाटते का तुला?
तुला काय आणायचे, काय आणायचे ते आण, पण अजिबात नाही मला वाईट लागत आहे.
हे बघ, हाणायची नाही तू, तुला देत झालं तू 10 रुपयाला, 10 रुपयाला कुणी पाजले रे तुला?
मला बाकीचं माहित नाही. अरे ते पाडणाऱ्यांचं काय ते?
शिवा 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 काय करतो?
थांब तुम्ही.
काय करतो?
बार काय राव
काय करतो?
काय करतो तू?
बारका असला मग काय?
बाजूला
शांत बस.
याच थोबाड फोडीन.
कापरे शांत बस,
हा देत
माझं थोबाड फोडितोय तू.
शांत बस. मोठ्या भावाला असं बोलतात का?
नाही म्हणजे असं बोलते का?
हा काय अवतार केला
म्हणजे देत नाही म्हणजे तुम्हाला मला सरपंच करतो.
थांबा
झालं काय पण?
सरपंच
तुम्ही थोडा.
काय सोडा झालं काय पण?
होशील तू मग असं भांडण करून?
झालं काय म्हणजे काय? हा,
अरे मग हे 2
हा
तो माझं गतुंड पकडतोय, याला
रुपये नाही देत.
तू
लाज वाटते का?
हा
सरपंच होईल पण असं असं पिऊन होशील का तू?
तू बघतो मी किती वेळ कष्ट करतो वावरात.
हा काम करतो करतो काम.
मग
तू चल शांत हो. तू आहे ना आता तू सध्या
अजिबात
तुम्ही शांत व्हा.
बोलण्याच्या परिस्थितीत नाहीये
परिस्थितीत नाही म्हणजे
तुम्ही ऐका माझं.
नाहीये. चल तू चल माझ्याबरोबर चल चल चल
अजिबात जमणार नाही हे. मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय दादा तो समजून घ्यायचं का?
आता किती दिवस समजून घेऊ मी? इतक्या दिवस समजून सांगतोय त्याला, ऐकतच नाही अजिबातच.
ते बारीक आहे तुमच्यापेक्षा देव.
अरे बारीक असला मग त्याला काय जपला नाही का म्या?
आता तुमची आई मेल्यापासून तुम्ही लहान लहान होता तर सांभाळ केला त्याचा, आणि आता काय उपयोग आहे का येड्यावानी करून?
हा मग तुला तर माहिती आहे ना सगळी.
सगळं केलेलं आहे तुम्ही मग.
पण त्याला आहे का काय आहे त्या, आहे का त्या मोठ्या भावाचे काय आहे त्याला किंमत?
सांगून त्याला बी समजून, त्याला बी समजून सांगतो ना.
काय समजून सांगतो? दारू पिऊन आलाय,
चल.
चुकला असेल एखादा.
शिवाय ना असं नाही करायचं
आयुष्यभर आम्ही दारू नाही पिलो आणि ह्यो दारू पिऊन आलाय.
तुम्ही नाही पेले पण ते कोणाच्या
हो की ती बसले ते.
ऐकत नाही म्हणजे
नादावर काय केलंय
चल
बाई बरोबर नाही रे.
त्याने आता बघू त्याला विचार.
काय बघा ते आलंय.
चल शिवा चल चल बस इथं. तर थोडं तुला समजून सांगितलं ना, असं नसतं करायचं. कुणी पाहिजे तुला? बरं ती बरं जाऊ ना, जाऊन दे, कुणी का पाहिजे ना, पण असं करतात का मोठ्या भावासंग?
तू
असं करीत का म्हणजे?
मग हा
अरे मी काय म्हणत होतो, मला सरपंच कर.
सरपंचाचं नाही जाऊन दे, नाही करीत तर नाव दे ना, पण तुमचा विचार काय मोडता?
तुला माहित आहे का या भावासाठी मी किती खस्ता काढलीत माहित नाही तुला?
अरे मला सगळं आठवतंय, मला माहिती आहे, पण तो बारीक आहे ना, त्याला काय आठवणार तुम्ही काय केलं आणि काय नाही. तू लहान होता ना एवढा एवढा, तर तुला झोलीत टाकायचं, ऊस तोडवी जायचं तुझा बाबू हाताला कोयता लागला, स्वतःच्या हाताची पर्वा न करता त्याने काय सांगू तुला, पिठाचं पाणी करून तुला पाजलं रे आणि तुला मोठा केला. आणि तू आता असं पारणे फेडायला लागला काय त्यांचं? लाज वाटाय पाहिजे तुला. खुशाल दारू पितो, काही नाटकं करतो, असं नव्हतं करायला पाहिजे तू.
अरे तूच सांग आता ह्याला समजून.
आता त्याला समजून मस्त सांगतोय मी आता, मला त्यांनी हे केलेलं कृत्य आवडत नाही मस्त. तू किती जपला त्याला, तर हाताच्या फोडाप्रमाणे त्याला सांभाळलं.
दादा चुकलं रे माझ्या, मला नव्हतं माहिती की तो एवढं कष्टाने माझ्यासाठी एवढा आदाबलाय, मला नाही कळालं ते. काय करू, दुसऱ्याच्या नादाने केलं रे मी ते. मला दादा मला माफ कर रे, मला माफ कर,
शिवा, अरे तुला भावासारखा नाही माझ्या पोरासारखा जपलाय रे मी तुला.
माफ कर
असं नको, ये वर बस.
दादा, चुकलो रे, चुकलो,
असं कुणाच्या नादी लागून मोकार काही बी नको करू.
नाही करणार दादा पुन्हा, जिंदगीत नाही करणार.
बघ
कळलं त्याला, त्याची चूक त्याला कळली, त्याची चूक दादा त्याला कळली आता.
लय मोठी चूक झाली
मग कळणारच होती. अरे तू माझं
राहू दे आता, राहू दे, लय त्रास करून घेऊ नका. लहान आहे तो, सुधारणारच आहे, सुधरेल.
दादा सुधरल काय नाही सुधरल.
गप नको रडू, गप. अरे आपणच एकामेकाला दोघांनी साथ द्यायची शेवटपर्यंत.
चुकतं माणूस ना.
विचार राहिला पाहिजे आपल्यात, असं दुसऱ्याचं ऐकून काय नसतं करायचं.
हाय रे दादा, पण मला नाही रे कळालं.
अरे तुला काय पाहिजे, काय नाही दिलं मी तुला आतापर्यंत? जीवाच्या वर तुला सांभाळला आणि तू मला माघारी बोलतो, माझी गाचंडी पकडतो. अरे काय हे दिवस बघायचं होतं मला.
नाही करणार दादा, पुन्हा नाही करणार, नाही होणार
दादा
सांग, तूच सांग मित्र, आता याला याच्यासाठी काय नाही केलं मी.
शेवटी माणूस चुकीचाच पुतळा असतो, जो चुकणार नाही तो माणूस असतो का?
दादा, माफ कर, पुन्हा माझ्याकडून नाही करणार रे दादा.
माफ करा त्यांना, माफ कर दादा, माफ कर.
दादा, हो दादा, त्याला त्याची चुकी त्याची चुकी कळली, त्याची चुकी त्याला कळली.
मग माफ तर करावं लागणार, मी मोठा आहे ना.
दादा तुम्ही सगळं चांगलं केले, पण एक काम राहिले का, त्याचं लग्न करून टाका ना.
काय राहिलं आता?
लग्न
लग्न म्हणलं कसं झालं बरं का? हा?
राहिले करायचं, पण त्याला पोरगी नको काही, तर पोरगी कुणी द्यायना तर काय.
अहो दादा, पोरींचं काय तुम्ही काय काळजी करता, आहे ना आपली मिळूनी.
तुमची मेवणी
हा
आणि देते का पण ती शेतकऱ्याला
देल काय झालं त्याला, तेव्हा तेल लावतो मी.
द्यायला होता
हा नाही दिली तर बायको हाकून लावीन ना मी. हा हा नका लावू.
मग मग होईल ना, मग होईल.
मग ओकेच व्हायचं म्हणायचं मग.
हा त्याची ना काळजी करू,
हा
मग त्यांच्या हातातलं गोळ दिसतंय ती, काय आपण बी लय टेन्शन नाही घ्यायचं.
हा हा हा
उद्याच बघायचा तो आम्ही. होय जमन ना, करायचं लग्न? हा?
आता खुश आहे ना?
आता गुदगुल्या झाल्या मनातून.
म्हणजे हीच गुचकी होती म्हणायची काय.
चला ना, चल येऊ फिरून.
मग काय हसायला लागला तो.
मग ही तुझ्या बी लक्षात नाही आली आधी गोष्ट ही.
आता तुमच्या घरातलं मी कशाला काय म्हणू, पण आता पुढं वाढत वाढत गेलं माणूस डोक्यात विषय.
बरं झालं विषय निघाला तर ते म्हणजे
मग आता तुम्ही सगळं चांगलं केलं म्हणलं तेवढंच काम राहिलं होतं तुमचं.
हा राहिलं. मग आता तिथं करावंच लागणार आहे ना, ते आपलं कर्तव्यच आहे.
हा मग आता मोठा भाऊ आहे ना, त्याच्या वडिलाच्या जागेवर तुम्हीच आहे.
बरं झालं त्याला कळालं, जाग्यावर आला तो निदान आता तरी सुधरण म्हणजे जर.
सुधरतच असतो तो, एक ना एक दिवस माणसाला चूक कळतेच ना.
हा ना, त्याचं कुणाच्या बी नादी लागतोय, चुकीची पद्धत आहे ना.